नमस्कार, मी mrunal sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मी याआधी एक व्हिडिओ अपलोड केला होता की शिवणकामातून आपण पैसे कसे कमवू शकतो, म्हणजे शिवणकाम येत असू दे अगर नको तरीसुद्धा आपण कशा पद्धतीने पैसे कमवू शकतो याबद्दल मी व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्याला खूप छान तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यात प्रथम तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ पण त्याच पद्धतीचा आहे. म्हणजे मला बऱ्याच कमेंट आल्या की ताई आमच्याकडे मशीन आहे परंतु काम येत नाहीये किंवा जास्त काम आमच्याकडे येत नाहीये किंवा आम्ही कशी सुरुवात करू काही कळत नाहीये. काही जणांनी कमेंट टाकली की फक्त मला ब्लाऊजच येतात शिवायला, बाकी काही येत नाही. काही जणांना झालं की बेसिक येतं थोडंफार शिलाई वगैरे करायला, जास्त असं व्यवस्थित दुसऱ्यांची मापं घेऊन ड्रेस शिवणं किंवा ब्लाऊज शिवणं थोडी भीती वाटते. मग त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला शिवणकाम येत असेल ना तर तुम्हाला गारमेंटमध्ये जाऊन काम शोधण्याची किंवा एखाद्या टेलरकडे जाऊन काम शोधण्याची काहीच गरज नाही. मला असं वाटतं की तुम्ही स्वतः घरी तुमच्या घरातून हा व्यवसाय चालू करा, कारण तुम्हाला मुळात येत आहे ना, मग कशाला. तर हा विचार करू नका की मला फक्त ब्लाऊजच येतात शिवायला तर मी कसं करणार, असं काही नाहीये. आता मी ज्या ताईंकडे ब्लाऊज शिवायला देते ना तर त्या फक्त ब्लाऊजच शिवतात, इतक्या सुंदर आणि अप्रतिम शिवतात ना. पण त्यांना मी विचारलं ड्रेस, तर ते म्हणतात मला ड्रेस शिवता येत नाहीत, त्यामुळे मी फक्त ब्लाऊजचीच ऑर्डर घेते. आणि ब्लाऊज त्या खरंच खूप छान शिवतात. म्हणजे इतकी गर्दी असे, सुरुवातीला त्या सांगत होत्या की नाही मला खूप वेळ लागला सगळं म्हणजे गिरायकं जमा करायला किंवा कस्टमर यायला माझ्याकडे, कारण सुरुवातीला फक्त आमच्या इथलीच जवळपासची एक दोन जण द्यायची. मग हळूहळू त्यांना ते त्यांचे ब्लाऊज आवडू लागले, त्या परफेक्ट मापामध्ये शिवायच्या, व्यवस्थित शिवून द्यायच्या आणि पैसेही बाहेरच्या टेलरपेक्षा थोडे कमी घेतल्यामुळे हळूहळू त्या ज्या लेडीज त्यांच्याकडे शिवायला यायच्या ब्लाऊज त्यांनीच त्यांची पब्लिसिटी केली. आणि मग आता त्यांच्याकडे इतके ब्लाऊज असतात ना की अक्षरशः म्हणजे त्या सण असेल आपल्याकडे दिवाळी असं दसरा आहे, ह्या सगळ्या सणांना माहिती आहे प्रत्येक स्त्रिया साड्या नवीन घेतातच आणि घालतच असतात. तर त्यांच्याकडे प्रचंड गर्दी असते. दिवाळीतनं जायचं तर 2 महिने आधी ब्लाऊज द्यावा लागतो तरच त्यांच्याकडे मिळतो. तर इतकी गर्दी त्यांच्याकडे आता झालेली आहे. तर असं काही नाही की मला फक्त ब्लाऊज येतोय बाकी काही येत नाही त्यामुळे मी कसं करणार, हा विचार अजिबात करू नका. तुम्हाला जर ब्लाऊज अतिशय छान करता येत असेल, एखादं पॅटर्न करता येत असेल तर नक्की तुम्ही हा व्यवसाय घर बसल्या करू शकता. आणि डिझाईन म्हणाल कशी करायची नाही जमत आहे तर आजकाल यूट्यूबवर सगळं मिळतं, तुम्ही शोधा, ते शिका. माझं म्हणणं काय आहे की शिका तुम्ही, असंच हे करू नका, वेळ फुकट घालवू नका. कुठून तरी कधीतरी सुरुवात करायची ना, मग ते आत्तापासूनच करा. वेगवेगळे पॅटर्न शिवा, सुरुवातीला घरातल्यांचे शिवा, स्वतःचा शिवून घ्या ब्लाऊज. बहीण असेल, आई असेल, सासूबाई असेल, असं घरातल्याच ज्या आहेत ना नंदा भाऊजा ज्या काय त्यांना सुरुवातीला शिवून द्या. बघा त्यांना कसे वाटतंय. हळूहळू मग हळूहळू बाहेर सांगा आणि शिवायला चालू करा. तर काही कठीण नाही, सुरुवात करा. तर फक्त ब्लाऊज शिवून सुद्धा खूप जणी, म्हणजे माझ्या तर ओळखीच्या आहेत त्या तर फक्त ब्लाऊज शिवतात, दुसरं काहीच नाही. पण अशा कितीतरी जणी आहेत की फक्त ब्लाऊजच शिवतात. तर तुम्हाला येत असेल, तुमच्याकडे मशीन आहे, तर तुम्ही नक्की हा व्यवसाय चालू करा असं मला वाटतं. त्यानंतर माझे काका जिथे राहतात ना तिथे एक मुलगी आहे, अगदी यंग आहे, आत्ता मला वाटतं 22-23 वर्षाची असेल, पण ती पैठण्या साड्या किंवा आणखीन कुठल्या जरीच्या साड्या, कोणत्याही साड्या तिला दिल्या ना की त्यापासून इतका सुरेख असा गाऊन किंवा लॉंग गाऊन आपण ज्याला म्हणतो ना तो शिवून देते ना, खूप सुंदर शिवते. पण ती फक्त तेवढंच करते आणि लहान मुलींच्या किंवा इतर स्त्रियांच्या अशा नऊवाऱ्या साड्या शिवून देते. पण तिला ब्लाऊज म्हटलं तर तिला तो शिवता येत नाही, किंवा तिला तुम्ही ड्रेस सांगितला तर तोही पंजाबी ड्रेस तर तो तिला नाही येत. पण ती वन पीस गाऊन किंवा नऊवारी साडी खूप छान शिवते. नऊवाऱ्या साड्या ती शिवून देते, पण ब्लाऊज शिवायला ती सांगते बाहेर जा म्हणून. तर तिच्याकडे पण प्रचंड मागणी आहे. खूप छान शिवते ती पण. माझ्या मोठ्या मुलीचा जेव्हा प्रोग्राम होता तेव्हा मला साडी हवी होती, त्यावेळेस मी तिच्याकडनं शिवून घेतली होती साडी. तर सुंदर अशी साडी ती शिवून देते. तिच्याकडनं मी जी साडी शिवून आणली ती बघून अजून 3-4 जणींनी तिच्याकडे साडी शिवायला दिली होती. तर ही अशीच पब्लिसिटी होते. तर तुम्ही जे तुम्हाला येत आहे, जे छान अगदी काम जमतंय ना, तिथून सुरुवात करा. तर अजून वेळ घालवू नका. मला असं वाटतं की हळूहळू सुरुवात करा, कॉन्फिडन्स येईल. आणि आजकाल सोशल मीडियावरती सगळं मिळतं, तुम्ही व्हिडिओज बघू शकतात, वेगवेगळे पॅटर्न शिकू शकतात. तर जेव्हा फावला वेळ असतो तेव्हा ते पॅटर्न शिका आणि नक्की ह्या गोष्टी चालू करा, नक्की यश मिळेलच. तर मला एका ताईने अशी कमेंट टाकली होती की मला ब्लाऊजही येत नाही शिवायला, मला ड्रेसही येत नाही, पण माझ्याकडे मशीन आहे, बेसिक शिलाया मला घालता येतात. तर मला त्यांना हेच सांगायचं की तुम्हाला बेसिक शिलाया करता येतात, घरातलं छोटं मोठं फाटलं वगैरे असेल तर त्या त्याच शिवतात. तर तुम्हाला ऑल्ट्रेशनचं तुम्ही करू शकता, ऑल्ट्रेशनही करतात ना, फक्त ऑल्ट्रेशन करून द्या. असं काही गरजेचंच नाहीये की तुम्हाला ब्लाऊजच शिवायला घेतले पाहिजेत किंवा साड्या शिवायला म्हणजे ड्रेस शिवायला घेतले पाहिजेत. तुम्ही ऑल्ट्रेशन करून देऊ शकतात, तुम्ही पडदे शिवायचं काम करू शकतात, त्यानंतर कापडी पिशव्या आपण बनवू शकतो. तर खूप कामं असतात, बघायला गेलं ना तर अशी शिवणकामाची पण बरीच कामं आहेत, ती करू शकतात तुम्ही. त्यामुळे मशीन आहे पण मला हे नाही जमत ते नाही जमत ते बघू नका, आपल्याला काय जमतंय ते शोधा.
नेहमी स्वतःमधलं काहीतरी मायनस पॉईंट शोधण्यापेक्षा काहीतरी प्लस पॉईंट शोधा की नाही मला हे खूप छान जमतंय, मग त्यापासून सुरुवात करा. मग हळूहळू सगळं होऊन जाईल आणि सगळं जमेल. आणि कुठल्याही गोष्टीला एक काळ द्यावा लागतो, एक वेळ द्यावी लागते. म्हणजे थोडासा वेळ गेला ना की हळूहळू त्या गोष्टीच्या करून अनुभवातून अजून आपण चांगलं करू शकतो. तर मी असं म्हणणार नाही की तुम्ही आज बोर्ड लावला किंवा आज लोखंड झालं तर लगेच उद्या तुमच्याकडे रांगाच्या रांगा लागतील, अजिबात होत नाही, हळूहळूच होतं. तर आपण सुरुवात करा, नक्की होईल. आता याआधी पण मी माझे 1-2 व्हिडिओ अपलोड केले होते की मी दिवाळी फराळ करते किंवा मसाले करते. तर शिवणकाम मी नाही करत, माझ्याकडे मशीन आहे, घरातलं छोटं मोठं करते, पण मला त्याहून जास्त यामध्ये जास्त आनंद मिळतो आणि हे मला जास्त चांगलं जमतं, त्यामुळे मी हेच करते. वेगवेगळ्या लाडवांची ऑर्डर वगैरे घेते. पण मी तुम्हाला सांगू, हा जो बिझनेस मी जेव्हा सुरुवातीला चालू केला ना, अगदी छोट्या स्वरूपात, अगदी एक दोघांना माझ्या मैत्रिणींना सांगितलं, शेजारच्यांना सांगितलं, हळूहळू हळू तो इतका वाढला ना की आता माझ्याकडे भरपूर कस्टमर आहे. महिनाभर माझ्याकडे एक ना एक, एक ना एक कस्टमर चालूच असतं. त्यामुळे इतकं काम असतं ना की मला ह्या यूट्यूबवर सतत व्हिडिओ टाकणं सुद्धा नाही जमत. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, थोडा वेळ जाईल पण होईल, सुरुवात करा, सुरुवात करा. सुरुवात केलं ना की सगळं होतं. काही जणांना पटकन यशही मिळतं, मला नाही मिळालं. मी स्पष्ट आणि अगदी खरं खरं तुम्हाला नाही, मला पटकन यश नाही मिळालं, मला थोडा वेळ द्यावा लागला, पण आता खूप छान माझं चाललंय व्यवस्थित. अगदी आधी मी दिवाळीचा फराळ करते ना, त्याचा तर मी जो व्हिडिओ टाकला त्यात सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे की मी दिवाळीचा फराळ ह्या वर्षी किती किलोचा केला, त्यातनं मला किती प्रॉफिट आलं, अगदी मी मला मिळालेली रक्कम सुद्धा मी त्यामध्ये अगदी स्पष्ट सांगितलेली आहे. तर तेही तुम्ही व्हिडिओ पाहिले तर बघा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. तर माझं म्हणणं हेच आहे की जे तुम्हाला येत आहे ना तिथून सुरुवात करा. शिवणकामात तर पुष्कळ आहे, तुम्ही घरात अगदी निवांत कधी बसला असाल ना तर बसा आणि अगदी घरात अगदी नजर फिरवा, कितीतरी गोष्टी तुम्हाला दिसतील की ज्या म्हणजे गरज असते त्याची, की पडदे म्हणा, उशांची अभ्रकं म्हणा, सगळ्या गोष्टी आपल्याला शिवून घ्याव्याच लागतात ना. पिशव्या लागतात आपल्याला, ड्रेस लागतात, फॉल बीडिंग तुम्ही करू शकता, खूप गोष्टी आहेत. एखाद्या लहान मुलं असतील तर कपडे फाटले किंवा एखादा ड्रेस घेतला लूज झाला ते ऑल्ट्रेशन करायला द्यावा लागतो. तर ह्या गोष्टी तुम्ही चालू करू शकता. आता जवळजवळ 10 ते 11 वर्ष झाली आमच्या शेजारी एक दादा राहायचे ना, आता ते नाही राहत, गेले 2 वर्षाला ते दुसरीकडे शिफ्ट झाले. तर त्यांच्याकडनं मी मला वाटतं 10 ते 11 वर्ष झाली एक गोधडी शिवून घेतली होती. तर त्यांना मी माझ्याकडे ज्या साड्या होत्या तर त्या दिलेल्या, माझ्याकडे काही कॉटनच्या पण साड्या होत्या तर त्या मी दिलेल्या आणि त्यातून त्यांनी खूप सुंदर अशी गोधडी शिवून दिलेली मला. तर त्या गोधड्या अजूनही आम्ही वापरतो. आत्ता जस्ट कुठे जरा जरा ती विरू लागली आहे. तर हाही एक खूप सुंदर असा बिझनेस आहे. त्यामध्ये ते खूप छान छान कपड्यांची डिझाईन पण करायचे आणि खूप सुंदर गोधड्या शिवून द्यायच्या ते. तर तसंही करू शकतात. काही जण, मी तर साड्या दिलेल्या कारण माझ्याकडे कॉटनच्या साड्या वगैरे होत्या. काही जण काय करतात, बेडशीट्स वगैरे असतात जुने झालेल्या, चादरी वगैरे त्याही देतात, त्या पण ते लावून छान अगदी गोधड्या शिवून द्यायचे. अतिशय सुंदर असं म्हणजे वाटायचंच नाही की आपली, कारण ते छान त्याच्यावर नक्षी वगैरे करायचे. त्याच साड्यांची किंवा चादरीवरती जी डिझाईन असते ना ती कट वगैरे करून छान लावायचे, बॉर्डर लावायचे त्याला आणि खूप सुंदर अशा गोधड्या शिवून द्यायचे. तर तुम्ही हाही बिझनेस करू शकता गोधड्यांचा. ते मला तर वाटतं त्यांचा जेव्हा जॉब काही कारणास्तव सुटला होता, ते गारमेंटमध्येच कामाला होते, त्यांचा काही कारणास्तव तो जॉब सुटलेला, त्यानंतर त्यांनी हा घरी बिझनेस चालू केलेला गोधड्यांचा आणि खूप सुंदर आणि खूप छान प्रतिसाद मिळालेला आणि त्यांना तर लगेचच प्रसिद्धी मिळाली. खूप जण आमच्या, मला वाटतं आम्ही जिथे राहतो त्या सगळ्यांनी त्यांच्याकडनं गोधड्या शिवून घेतल्या होत्या. स्वतःलाच नव्हे तर नातेवाईकांना, मित्र मैत्रिणी खूप जणांनी त्याच्याकडनं घेतलेल्या. छान शिवायचे ते आणि मेहनत करायची तयारी ठेवायची. कधीच कुठला कस्टमर रिटर्न आपल्याला पाठवायचं नाहीये. त्या कस्टमर आपल्याकडे वेळ नाहीये, आपल्याला माहिती आहे, थोडंसं आपण ऍडजस्ट करायचं, थोडं कष्ट वाढवा, कारण जोपर्यंत आपला हा बिझनेस बसत नाहीये, त्याच्यावर जमत नाहीये, लोक आपल्याकडे अगदी खूप येत नाही, तोपर्यंत आपण कुठल्याही कस्टमरला रिटर्न पाठवायचं नाही. सपोज आपल्याला कुठे जायचं आहे किंवा काहीतरी काम आहे, असतात अर्जंट कामं, तरी सुद्धा वेळात वेळ काढून करण्याचा प्रयत्न करायचा. थोडंसं घरातली जी कामं असतात ती थोडीशी लवकर करण्याचा किंवा सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आणि ते आवरून पटापट ती कामं आपण करून हे कस्टमरचं जे काम आहे ते करण्याचा प्रयत्न करायचा. आणि वेळेच्या आधी आपल्याला रेडी झालं पाहिजे. तुम्ही त्यांना सांगितलं ना टायमिंग 5 वाजता मी देणार, तर तुमचं तिथे 4:30ला रेडी तरी झालंच पाहिजे. आधीच रेडी ठेवायचं, 4:30 4:30लाच रेडी ठेवायचं. वेळेच्या नंतर कधीच यायचं नाही, नाही थोडा वेळ थांबा, 1 तास थांबा, 2 तास कधीच करायचं नाही. माझ्याकडे सतत लाडूच्या ऑर्डर्स असतात, तर जी वेळ दिलेली असते, जो दिवस दिला त्या दिवशी त्यांचं ते रेडी असतात. कधीही त्यांनी फोन करू देत. कितीतरी वेळा असं होतं की मला सांगतात की मला सपोज सोमवारी हवं आहे, तर अगदी सकाळ सकाळ फोन करतात की मी ऑफिसला जाता तर घेऊन जाणार आहे 8 वाजता किंवा 9 वाजता घेऊन जाणार आहे ऑफिसला जाता आता ऑफिसच्या मैत्रिणीचं आहे, तर तेव्हा माझं रेडी असतं. म्हणजे मी सोमवारचा मला कोणी वेळ दिला तर मी रविवारीच ते सगळं रेडी करून ठेवते. तर कधीही कुठली ऑर्डर शक्यतो डिले करायचीच नाही, तर म्हणजे ते कस्टमर आपला फिक्स होऊन जातं. आणि बाहेरपेक्षा थोडासा रेट कमी लावा, छान क्वालिटी द्या. एकदा आपलं काय आपण देतोय, जे काही प्रोडक्ट आपण देतोय किंवा जे काही आपण शिवताय तुम्ही ब्लाऊज म्हणा, त्यांना ज्या मापात हवंय, जे ते सांगतायत मेजरमेंट वगैरे व्यवस्थित घेऊन व्यवस्थित त्यांना करून दिलत ना तुम्ही, तर ते कस्टमर फिक्स होतं. आणि ते जेव्हा कस्टमर फिक्स होतं त्याचबरोबर ते आणखीन 4 जण घेऊनच येतं, त्यांच्या ओळखीच्यांना आणतं, मित्र मैत्रिणींना वगैरे आणतं. त्यामुळे कस्टमर हे एकदम आपण एक एक कस्टमर जपायचा असतो आणि जेव्हा नवीन नवीन बिझनेस आपण चालू करतो ना, तेव्हा एक एक कस्टमरकडे आपल्याला पर्सनली लक्ष द्यावं लागतं. एक एक कस्टमर आपल्याला जपून ठेवायचा असतो. तर त्यामुळे मला असं वाटतं की हा बिझनेस जर तुम्हाला थोडी जरी शिलाई काम येत असेल थोडंफार तरीसुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला वाटत असेल की नाही, मला गोधडीही शिवता येणार नाही, मला ब्लाऊजही येत नाहीये किंवा मला ड्रेसही येत नाही, काहीच येत नाही, पण मला काहीतरी करायचं आहे, तर अगदी फॉल बिडिंग जर करता येत असेल तर ती करा. बिडिंगची मशीन नसेल तर तुम्ही बाहेर बिडिंगला द्या आणि फक्त फॉल घरी लावायचा आणि फॉल बिडिंगचा बिझनेस पण करू शकतात. तर करायचं म्हटलं तर खूप काही करण्यासारखं असतं, फक्त सुरुवात करायची गरज असते. आणि मला असं वाटतं की नक्की तुम्ही सुरुवात कराल, कारण मला शिवणकाम इतकं नाही, पण मी जेवण करण्यात किंवा पुरणपोळी मोदक करण्यात ह्यात मला इंटरेस्ट आहे, मी केलं तर मला असं वाटतं की मी केलं म्हणून माझं आज झालं, तर तुम्ही पण करा, तुमचंही नक्की होईल. माझं होऊ शकतं तर तुमचं का नाही होऊ शकत, कोणाचंही होईल. आणि गरज ही सगळ्यांनाच असते. खूप जणांनी मला सांगितलं की मला ताई खूप गरज आहे, मला ताई खूप गरज आहे. मलाही खूप गरज होती म्हणून मी सुरुवात केली, पण झालं. तसंच मला तुम्हाला म्हणायचं आहे की तुम्ही पण सुरुवात करा, थांबू नका, स्वतःवर विश्वास ठेवा आणि चालू करा आणि कष्ट करण्याची तयारी ठेवा. नक्की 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 यश हे मिळतंच आणि मिळणारच. तर माझा हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.